आमच्या सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल देत आहे भरघोस पंधरा टक्के डिस्काउंट. लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
अनेक कार्यकर्ते आपल्या पक्षात यायला लागलेत. काय परिस्थिती सांगा?
गेल्या पाच वर्षात सातत्यानं रात्रंदिवस कष्ट करून या तालुक्याच्या विकासाच्या संदर्भानं केलेल्या कामाला माझ्या तालुक्यातल्या खेड्यापाड्यातली जनता, गोरगरीब जनता, शेतकरी, शेतमजूर, तरुण वर्ग खास करून उत्स्फूर्त प्रतिसाद देतोय. आणि जो पंचावन्न साठ वर्ष आम्हाला असा विकास बघायच मिळाला नव्हता आणि त्यामुळं ह्या विकास पर्वाला दिलेली साथ म्हणून हे सर्व गावांनी मोठं पक्षांतर आहे. मला थोडा वेळ कमी पडतोय, तरी या पंधरा दिवसात मी वीस बावीस गावचं मोठं पक्षांतर घडवून आणतो आणि दादा या प्रचारावेळी अजून राहिलेला आणतो. परंतु सांगोला तालुक्यात शिवसेना आणि Bharatiya Janata Party, Republican Party of India, Rasap या सर्व मित्र पक्षांना, राष्ट्रवादी काँग्रेस आमची, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील हे निवडणुकीची सगळी धुरा स्वतः हातात घेऊन स्वतः कामाला लागले, तर राबतायत, त्यामुळे वातावरण चांगलं होईल, चांगलं मताधिक्य आम्हाला मिळेल.
बापू, बाळवणी गटामध्ये आज ईडी लागू द्या. बाळवणी गटामध्ये धैर्यशील मोहिते पाटलांचा दौरा झाला आज. त्यांनी म्हणणं आहे की आमच्या मागे ईडी लागू द्या, सीडी लागू द्या, तरी पण आमचं ठरलंय असं म्हणतायत.
आता काय झालंय, थोड्यासा धूर निघायला लागला, वळका खाली विसतो आहे. मला का वाटत नाही ईडी लागल, फिडी लागल, शानी लागल. ईडी बी लागत नाही माझ्यामागे, शानी बी लागत नाही.
बापू, आपण आता बोलताना
ज्या ज्या तसं नाही, ज्या ज्यापाशी मग काय तर दडलंय तिथं मग नेमकी ईडी जाते. जे जे त्यांना वळखावं, जे जे त्यांना पुढचं बघावं. ईडी काय आहे भुजबळ साहेबांनी मला बाकड्यावर बसून अर्धा तास सांगितलेला आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.